नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचार मंच यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाने सद्यस्थितीमध्ये सुरू केलेल्या महाऊर्जा म्हणजेच मेढाच्या कुसुम सोलार योजनेबाबत. आता आपण जर मेढाच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म पूर्णपणे सबमिट केला असेल तर तो फॉर्म आपण साईटवरून डाउनलोड करून घ्यावा, म्हणजेच आपल्याकडे एक OC प्रत राहील. त्यानंतर जर महाऊर्जा म्हणजेच मेढा कार्यालयाद्वारे तुमच्या अर्जाची छाननी केली जाईल. छाननीमध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर तुमचा फॉर्म हा त्रुटीमध्ये किंवा रिजेक्टसुद्धा केला जाऊ शकतो. त्यामुळे फॉर्म भरताना आपण काळजी घ्यावी. म्हणजेच समजा आधार कार्ड चुकलं आहे, सातबाऱ्यामध्ये गोंधळ, सातबारा किंवा सातबारा एकाचा आणि डॉक्युमेंट दुसऱ्याचे अपलोड केले आहे तर तुमचा अर्ज बादसुद्धा होऊ शकतो किंवा तुमचा सातबाऱ्यावर विहीर किंवा बोरची नोंद नसेल अशा वेळेसही महाऊर्जा तुमचा अर्ज बाद करू शकते. सर्व हक्क राखीव आहेत, त्यामुळे काळजी घ्यावी. अर्ज पूर्ण बरोबर असल्यानंतर तुम्हाला मी ऑप्शन म्हणून सांगतोय, तुम्हाला 4-5 दिवसातसुद्धा किंवा एका महिन्यानंतर किंवा अगदी एका वर्षानंतरसुद्धा सेल्फ सर्वेचा ऑप्शन येऊ शकतो. सेल्फ सर्वे करण्यासाठी मेढा बेनिफिशरी नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे, त्यामध्ये सेल्फ सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुम्हाला तिथेच ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कंपनी म्हणजेच वेंडर निवडायचा आहे. वेंडर निवडल्यानंतर लाईनमन व मेढाचा एक अधिकारी मेढाच्या अधिकाऱ्याद्वारे तुमचा जॉईंट सर्वे होईल. जॉईंट सर्वेमध्ये सगळे काही बरोबर असेल तर 15 ते 20 दिवसामध्ये किंवा अगदी 1 ते 2 महिन्यामध्ये वेटिंग लिस्टप्रमाणे solar मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.